भूत गेला, भूत गेला, भूत गेला. यावा भूत जायचं, यावा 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 भूत चाललं चाललं चाललं. भूताने तुला हात देतो, उठ भूता उठ. अरे भूत पडलं, गेलं गेलं, भूत पडलं. भूत पा, भूत पा, रडतं भूत वाटतं, बापरे.
नमस्कार मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. हे बघा, आम्ही खूप दिवसांनी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे, माझं ब्लॉग जास्त नसता, शॉर्ट व्हिडिओ जास्त असता माझे. आता आम्ही वावरात चाललेलो आहे. तुम्हाला माहिती आहे, आमच्या नवीन घराचं काम चालू आहे. तिथं आता प्लंबर आलेला आहे, पाईप फिटिंग वगैरे करतोय. हे बघा, आमच्या इथे गहू वगैरे लावले. मी तुम्हाला दाखवते इथलं सगळं वातावरण. खूप छान आहे इथलं वातावरण, तुम्हाला पण आवडेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठं स्किप करू नका. आणि मित्रांनो, प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या सपोर्टशिवाय मी पुढं जाऊ शकत नाही. मग तुम्हाला आता इथलं वातावरण दाखवते. हे बघा, इथं गहू लावलेले आहे. हे बघा, इथं गहू लावलेले आहे आणि ही मक्का आहे. हे बघा, आमचे स्टारजन पुढं चाललेले आहे.
चला तुम्ही पण चला.
तुम्ही पण चला आमच्यासोबत.
चला चला चला.
आम्ही पण खूप दिवसांनी वावरात चाललेलो आहे घर बघायला. गे.
आज मी नुसती पडती वहीन.
मानसी, जस्ट एक क्वेश्चन हं. जर सपोज पुढून जर वाघ आला, तू काय करशील ग?
असं करत.
अगं, बिचाराचं पोटबीट भरून जाईल ग.
हा बाई, खरं.
हे बघा, इथलं किती छान आहे हे झाडं वगैरे. हे मका ते इतका मोठ्या मोठ्या, माझ्या हायटीपेक्षा पण एकदम वरती गेल्या, ते दिसत सुद्धा नाही. आणि एवढं वरती काय दिलं का यांना? काय एवढं खाऊ पिऊ घातलं? किती मोठ्या मोठ्या झाल्या त्या, समजत नाही का छोट्या राहावा म्हणून?
बुटक्या वहिनी.
आम्ही बुट्टीने गपचूप बैस. हे बघा, ही मक्का, हे इकडं गहू.
फुटी वहिनी, 1.5 फुटी, 1.5 फुटी वहिनी.
तुझ्यापेक्षा हायटेड आहे, गपचूप बैस. हे सरपण आहे बघा. आपने तो कभी देखा नहीं होगा इसे, सर पण बोलते. और ये है मिट्टी. आप कमेंट करते
आप खाते हो ना मिट्टी, वो मिट्टी है.
तुम्ही कमेंट करून सांगा, तुमच्या इथं मिट्टीला काय म्हणता? आमच्या इथं मिट्टी म्हणता.
आमच्या गावात
तुमच्या इथं माती म्हणत असं.
जरा शेत
हे बघा, हे बघा, घर दिसतंय इथून. बघा घर, हमारा घर.
आम्ही आलो इथं घरामध्ये. दाखवते. या या या.
बाहेर बघ.
खूप. हे बघा, हे आमची खोल फिटिंग चालू आहे. ये हमारे घर पे पाइप और गोलटे लगा रहे हैं.
काय?
ये पाइप आपने तो कभी देखा नहीं होगा. छोटे मोठे पाइप फिटिंग केली. हे चालू आहे वाटतं. इतना झाले, इतना हो गया क्या? कहा के कुछ नहीं. हे बघा, इकडं आमची पाईप फिटिंग चालू आहे. इथं वॉशरूम, हां, वॉशरूममध्येच. आणि सर्व बाजूला, होय होय, बाजूला. ये माझं बेडरूम आहे. हे मी रूम घेणार आहे. ती माझी. तुला इथे जिन्याखाली झोपायला द्यायचंय. अशी इथे जिन्याखाली तुला जागा. इथं तुला. हे आहे आमचा जिना. आमच्या घरात जिन्या असत्या. आम्ही गरीब आहे, त्याच्यामुळे आमच्या घरात जिन्या राहत्या. हे बघा, आता आम्ही टेरेसवर आलेलो आहे. बघा, वरतून किती छान दिसतंय. सगळ्यांचे वावरं दिसत आहे इथून. हे बघा, आमच्या घराच्या आजूबाजू सगळे वावरच वावर आहे. हे बघा, कितनी अच्छा दिख रहा है ये. ये हमारे घर की मागची नदी है, पण त्या नदीचं पाणी सगळं सूख गया है.
काय झालंय?
उस नदी के पानी में वो शेवळ होता है क्या, शेवळ, वो सूख के ऐसा कागदा जैसा हो गया है. देखो, आपको दिखेगा नहीं, मेरे को दिख रहा है ना पर.
ए बता बता बता, भाई भाई भाई, मेरा भाई बता भाई, प्लीज प्लीज बता मेरा. बहन डर गई, बहन डर गई.
उसमें ना पाणीच नाही राहिलं. गवची पैसे का तू?
आणि ते तिकडं बघा, हा हे ना ते काय म्हणतात, ते काय होतं, ते शेवळ होतं, म्हणजे सुक सुक हो सुक्या हो गया है, मतलब सूख गया है और उसका पर्वत जैसा हो गया है. देखो, आपको नहीं दिखेंगे, जाओ दे, मेरे को दिखा. ये देखो, वहाँ से ट्रैक्टर आ रहा है और ये ऊपर का ये क्या है? ये आसमान है. पड तू आता, मरून जा. Bye bye, good bye.
मी आता हिच्या मांडीवर बसते. घ्या ना अगं, मला कधीच मांडीवर नाही घेत. एवढी मी काम करते हिच्यासाठी, मला काहीच करत नाही.
हा बस मग, मांडीवर येऊन बस.
ही चहा सुद्धा नाही करत माझ्यासाठी.
मांडीवर येऊन बसते का मग? अगं, तू केवढी, मी केवढी.
मोठी भस.
काय केवढी? 45 वजन आहे माझं.
पण कोणाचं वजन 45 आहे? आबो, माझं वजन 45 आहे. माझं इथं 70 किलो वजन, 70 70 बांधता कशाला बाबो. आमच्या घर जेवढं पण राशन भरता आहे ना, वो सब हेच खा भरता है, भरता है, वो सब यहीच खा जेवून खाऊन घेती.
भरता नाही, जरा भरत. जेवण खाऊन नाही हा. खा लेती हूँ मैं अकेली अकेली.
बोलतो याय ना का बरं? हा. ये सब अकेली खा के जाती है.
हा, जाती है बर का, जाती. एकदा मी निघून जाती.
तुझं असं आहे. आणि माझं तोंड असं आहे.
हिला मी ना इझिली भेटली हिला, म्हणून माझी किंमत नाही. हे की नाही?
हा.
तरी म्हणते ये नाही आहे मी सासायला तेवढंच येतं आपलं, काहीच येत नाही.
नाही, धर धर, मी तुला हसून दाखवते कसं हसायचं. धर, मी तुला हसून दाखवते.
बघा आता.
असं हसायचं.
पडली ना मी.
ये बहुत ही खतरनाक लड़की है, नाम तो ऐसे बदलती है जैसे कपड़े बदल रही है ये वो.
बघा हे असं.
आबो आबो, असं कर. इकडं कर.
काय बोल, हा बोल, काय म्हणायचंय तुला? काय बोलायचंय? काय बोलायचंय?
मला जादूटोणा करायचंय. मला अंगात भूत बोलावते येतं.
डोक्यावर पडलं का असं होतं?
मला खरंच भूत बोलावते येतं.
बोला.
मला काळा जादू करता येतं.
काळा जादू? अगं, तू फक्त धुणं भांडे आणि तुझं पोरगं सांभाळ, त्याच्यावर तुला काहीच येणार नाही.
इकडे तू काळा जादू, तुला काळा जादू करून दाखवतो मी. हा बाय. हा बाय. हे असं.
माझ्या अंगात भूत येईल बरं का पण.
तुला फक्त एवढंच येतं, असं असं झालं.
माझ्या अंगात भूत येईल पण मी आधीच सांगते हा, परत पळून नाही जायचं.
हा हा, हे बघा, हे बघा, हे बघा. अगं ते दिसत पण नाही आम्हाला. हे काय?
अगं बाई.
डोकं पडलं असं होतं जरा.
असं असं करायचं.
हे बघा, हे बघा.
आता भूत येणार आहे माझ्या अंगात भूत आलं, मला सांगायचं नाही बा, घाबरशाल भूत तुम्ही हा, बघा बाई मग हा.
नाही, नाही. आम्ही कोणाला घाबरत नसतो.
असं मध्ये खिळा असा खिळा ठेवायचा.
हा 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 हा, ठेवला ठेवला.
असं. मी आता मंत्र म्हणते.
हा.
सगळ्या जगातले भूत आओ, मेरे अंदर समा जाओ.
हा.
आओ.
आओ आओ. हा, द्या तुम्हाला जेवण देते. या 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 या. मटन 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 मटन, पावशर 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 पावशर, मटन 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 घ्या मटन. भूतांना मटन खायला या चला. हे बघा मटन मटन, फक्त मटन खायला यायचं तुम्ही सगळ्यांनी मटन. हो.
मी खरंच भूत बोलवते.
आपली वहिनी काय बोलवती भूत या. ही स्वतः एक भूत आहे तर दुसऱ्यांना कायला बोलवते डॉक्टर न्यायला.
हा, बाय. असं चौकोन केलं का कळसा नाही वेगळं तर कळसा लवकर भूत येतं. कळसा केलं का त्याच्यामध्ये असं खिळा ठेवायचा. आता भूत येतं फक्त 2 मिनिट माझ्या अंगात भूत येईल, पण मग घाबरायचं नाही बा, पळून जायचं नाही बा. बाकी तुम्हाला नाही सांगायचं.
इकडं इकडं तोंड कर, इकडं तोंड कर.
हा,
हा, या बाई, असं आता भूत येते, अजून एक भूताला बोल राहिली. हा बघा बघा. अरे बापरे.
एवढासा डोंगर अशी तिना डोकाना एवढासा डोंगर सुदली मुदली सुदली देशी तर सुदली.
शी.
अब सरको ना. मेरे भूत बोला नाही.
बघा हिचं तोंड बघा. हा.
डिस्टर्ब नाही करायचं ना.
हा, बाई. हे युट्यूब फॅमिली, हे काय ओई स्वतः एक भूत आहे, एक अजून भूताला बोलवतं इथं माझ्या डोक्याला ताण द्यायला. अहो नाही, मी मरण एक दिवस, मी मरण, नकोय.
ए पाय, आताच बोलवते मी.
बोलवलं बोलवलं, आला आला आला. अरे बापरे बापा बापा, अय्यो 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 आई.
मानसी, तुझे सगळे कपडे मला देऊन टाक. नाही तर मी दिव्याच्या अंगात आलेली आहे. तुझे सगळे कपडे मला देऊन टाक.
मलाच कपडे नाही. मला तुझं मला दे, तुझे हे टकले टकले केस पण मला दे.
सगळं काम कर.
अरे अरे, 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 अरे. भूत गेला, भूत गेला, भूत गेला. यावा भूत जायचं, यावा यावा यावा, भूत चाललं गेलं आता, गेलं गेलं.
भूत मारलं का भूत निघून जातं. आलं भूत, मला वरती घेऊन चाललंय.
हा, गेलं गेलं गेलं, चाललं चाललं चाललं. भूता दे तुला हात देतो, उठ भूता उठ. ए भूत पडलं, गेलं गेलं, भूत पडलं.
भूत काय?
अगं वरती.
या या, भूत खाली आलं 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 आलं. कुठं चालली बाई? अगं, भूत नाचत नसतं भूत.
हो ये होठ, ये पलके, ये निगाहें, ये अदाएं, मिल जाए खुदा मुझको तो मैं ले
मैं सबको खा जाऊंगी.
भूत पा, भूत पा, रडतं भूत वाटतं. बापरे.
ते मला दे, मैं देखो लात मारती, तो किक मारती. मारायचं नाही भूताला, मारायचं नाही. भूत नाराज होतो. मारायचं बिरायचं असं लाट बीट नाही भूताला.
आता म्हणजे का अशी पडली असेल थाबाडावर आहे. हा, चल, हा हा. नाच बरं, नाच.
तिकडून अंतर असेल ना?
हो.
मैं डांस करती पर का, पण मेरे को मेरा जैसा डांस ना किसी को आता नहीं. अब तुम ना सीख लो अच्छे से डांस.
असं का नाही? हा. शिका.
चलो, चुनरी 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 टाणा ना ना ना.
अरे रे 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 रे. गाण्याची अख्खी इज्जत घातली नी, इज्जत गाण्याला इज्जत नाही ठेवली नी. हे बघा, आता तुम्ही जेवले का सगळे पण?
नाही नाही, ते वाचूनच पडले ते दे आम्हाला देऊन दे.
तुम्ही काय खाता? Mutton, mutton.
चुनरी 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 चुनरी.
बाय, आम्ही चुंदरी.
मेरी चुनरी सरक सरक के पागल तुझे बनाई, ऐसे में तड़प रहा था और मुझे तड़पाई, ऐसे छुना ना कदम ऐसे.
कोणत्या तमाशा जागा असली तर आम्हाला कृपया तुम्ही फोन करा. आम्ही लगेच तुम्हाला एक एक आहे आमच्याकडे, तुम्हाला पाठवून देतो. हे बा, हे बघा, तोंड बघून घ्या. हे बा, हे.
ये पलके, ये निगाहें, ये अदा, ये पलके.